नमः पार्वती पते. हर हर महादेव.
ड्रायव्हर पकडून 15.
Indian Range Rover.
Kedarnath झालं आणि आता भैरवनाथ होणार. Look at this, look at this, the best.
नमस्कार मंडळी, आज आहे 8 ऑक्टोबर आणि आम्ही आत्ता गंगोत्रीचं दर्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर काशीवरनं निघालो फाट्याला आणि इथे जाताना नजारा बघा. नेहमी आपल्याला वाटतं का बाहेर फिरायला गेलं पाहिजे, म्हणजे भारताच्या बाहेर, पण भारतातच उत्तराखंडमध्ये, उत्तराकाशीमध्ये असा नजारा सुद्धा पाहायला मिळतो. तेहरी गरवाल झाकनी धर म्हणून असं या एरियाचं नाव आहे आणि इथे एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवायला थांबलो आणि इथला ब्रिज आणि हे सगळं काय जबरदस्त होतं. ऑन the way जाताना सुद्धा आम्ही इंद्रधनुष पाहिला आणि तो कसा दिसतोय बघा. घनसाली एरियामध्ये हे आम्हाला दिसलं. तसे खूप वेगवेगळ्या नावं आहेत एरियाची, पण yes, on the way to फाटा रात्र झाली, खूप जबरदस्त पाऊस पडतोय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ड्रायव्हिंग केली आणि रात्रीचे 9 वाजता आम्ही फाट्याला पोहोचलो. पाऊस काय थांबेना, पण रात्र आम्ही इथेच काढली फाट्याला आणि सकाळ झाली आहे नाश्ता वगैरे करून.
आज आहे केदारनाथचा Trek. सगळी बस भरली आहे. Yes, good morning. असे 3 बसेस निघणार आहेत आता बॅक टू बॅक.
नमः पार्वती पते.
हर हर महादेव. फाट्यावरनं आम्ही सोनप्रयाग पर्यंत गाडीमध्ये आलोय आणि इथून आता रजिस्ट्रेशन होणार आणि मग तिथून Trek सुरू होणार. म्हणजे थोडंसं जीवरून पुढे जाणार बेसपर्यंत आणि मग तिथून Trek होणार, पण आधी रजिस्ट्रेशन होणार. ह्या क्लायमेट ओके आहे, थंडी वेरेबल आहे, पाऊस नाही आहे.
ह्याचं नाव गीतेश आहे आणि टूरमध्ये सगळ्यात लहान म्हणजे 19 वर्षाचा हा आणि एवढा मस्त होता ना, म्हणजे सगळी मदत करायचा.
हे बेबी, the so फरी यार. म्हणजे कोणाला जर वाटत असेल ना 5 सीटर 7 सीटर, भाई इकडे येऊन बघा किती सीटर.
फुल कंजेस्टेड.
12 जण बसलोय आम्ही.
14 14 ड्रायव्हर पकडून 15.
Indian Range Rover.
ट्रॅक्समध्ये 15 माणसं आम्ही होतो आणि एका ठिकाणीपर्यंत घेऊन गेले आणि त्यानंतर आमचं Trek सुरू झालं. तर इथे बघा पायी आपला आता प्रवास सुरू होतोय, पण त्याआधी गौरी मंदिरमध्ये गौरी आईचे दर्शनही आपल्याला घ्यायचे आहेत. माझा घंटीवर बिलकुलही हात पोचत नव्हता, तर एका स्ट्रेंजरनी मला मदत केली आणि असं करता मी आधी गौरी आईचे दर्शन घेतले आणि त्यांचं दर्शन घेतल्यानंतर गौरी कुंडामध्ये थोडेसे हात वगैरे आपल्याला ओले करायचे आहेत.
कारण पाणी इथे 12ही महिने गरम असतं. तर साईडला बघा काय मस्त आहे की नाही नजारा. तर इथे बाबा आंघोळ करणं तर इम्पॉसिबल आहे, नाहीच असं ओपनमध्ये करू शकत. पण येस, थोडेसे हातपाय वगैरे केल्यानंतर झाला आपला Trek सुरू. तर मंडळी, जवळजवळ 16 ते 17 किलोमीटरचा Trek आहे, जे मी पायी करतीये. बिलकुलही घोडा वापरत नाही आहे, हेलिकॉप्टरचा वगैरे विचारच केला नव्हतं. पण येस, हा Trek एक न विसरण्यासारखा माझा Trek आहे.
मंजिल दूर है.
बहुत बाकी है भाई, अब तो सिर्फ शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है.
यमुनोत्रीचा आणि केदारनाथचा Trek एकदमही वेगळं आहे, कारण यमुनोत्रीला फक्त अशा पायऱ्या होत्या खूप साऱ्या, पण इथे बघा छोटे छोटे झरणे तुम्हाला दिसतील, थोडीशी मोकळी जागा दिसेल आणि थोडंसं चढण आहे, थोडंसं उतरण आहे आणि काही काही अंतरावर एवढं सुंदर नजारा दिसतो ना की खरंच खूप मन प्रसन्न होतं. आणि जागेजागेवर तुम्हाला खायला सुद्धा मिळेल भरपूरचं, म्हणजे बिलकुलही असं उपाशीपोटी वगैरे तुम्हाला Trek वगैरे करायची गरज नाही आहे. बघा, ज्यांचा उपवास आहे किंवा ज्यांना पोट भरून खायचं आहे, सगळं काय तुम्हाला मिळेल.
मस्त ऊन चढलंय आता, 9 वाजलेत, 2 तासाचा Trek आमचा झालेला आहे आणि मस्त Trek होतोय, बाकी काही प्रॉब्लेम नाहीये सध्या तरी आणि पुढे पण नाही होणार. होप सो, भोले की कृपा, तब तक हम चलते रहेंगे. आई माऊली, ब्रेक घेतलाय भाई, ब्रेक घेतलाय. So good. Maggi time. थकलाय छोटू. त्याला सांगितलं साखर नको टाकू, पण चहा पावडर नको टाकू हे नव्हतं सांगितलं. पानसट.
ऍडजस्टमेंट एवढा टाइम आपण ऍडजस्ट
नाही नाही भाई, सगळं ऍडजस्टमेंट आहे, नो कंप्लेंट, it's okay. फक्त सांगितलं मी. अजून 11 किलोमीटर बाकी आहेत.
दमलो दमलो, दम लागतोय लय आज. स्टीप रोडवर आलोय आता म्हणून मागासपासून जाम कव्हर अप केलं आपण.
अर्धा हा हे बघा, अर्धा रस्ता झालाय, मोर दॅन अर्धा.
मोर दॅन अर्धा झाला आपला.
आणि आता फक्त 11:30 वाजल्यात.
हो,
7 वाजता मी सुरू केलं होतं.
पोचू
4चा टार्गेट ठेवलंय, let's see.
लवकरच पोचू थोडा.
हा ट्राय.
छोटू थोडं जास्ती वेळ तिथे रेस्ट करत बसला, म्हणून मी थोडंसं पुढे निघाले आणि मग नंतर मी एकटीच राहिले.
गाईस, Look at that. म्हणजे काय दिसतंय बघा, लाईक हेवन. म्हणजे एवढं मस्त वाटतंय ना. माझी बॅटरी हार्डली आता 2 किंवा 3 आहे, कम्प्लिटली डेड होणार आहे. माझं सामान ऑलरेडी वरती गेलं. I don't have power bank, no charger, so phone इथे बंद होऊ शकतो. Rest of the vlog we are going to continue up over there. पण आता सध्या तरी मला असं वाटतंय, माहिती नाही किती बॅटरी टिकणार आहे, बट it's haven. वाटतंय फक्त 3 ते 4 किलोमीटर बाकी आहेत आणि हा नजारा दिसतोय.
पहिल्यांदा एक दुसरा Trek.
काय पहिल्यांदा. It's like just few minutes left.
दुपारचे 2 वाजलेत मंडळी आणि आता आपण केदार बाबांना भेटायला पोचलो त्यांच्या मंदिराजवळ.
Finally guys, I reached. ते बघा आपले बाबा दिसत आहेत, आपले भोले बाबा दिसत आहेत. चलो let's go.
फक्त या क्षणासाठी किती महिने वाट पाहत होते. जर आत्ता पॉसिबल नसतं झालं ना मंडळी, तर पुढच्या वर्षी यावं लागलं असतं, कारण कपाटं 23 तारखेला बंद होणार होते. पण येस, बाबाची मर्जी होती का मी यावं आणि दर्शन घ्यावं आणि ते शेवटी झालंच. दुपारी 2 वाजता मी इथे पोहोचले. मस्त 1-1.5 तास तिकडे बसले, मनसोक्त डोळ्यामध्ये सगळं भरून घेतलं. त्यानंतर हॉटेलमध्ये म्हणजे रूमवर जाऊन हातपाय वगैरे धुतले आणि पुन्हा मी इथे आले, कारण रात्रीचं म्हणजे मध्यरात्रीचं अभिषेकाचं तिकीट आम्हाला काढायचं होतं. 5 जणांचा ग्रुप असतो, त्यानुसारच इथे तिकीटं काढले जातात. आणि लाईनीमध्ये पिंटू, माझा भाऊ अरुण सगळे उभे होते आणि मी फक्त मंदिराजवळ होते.
हॅलो, मी नेहा चौधरी, डोंबिवली.
माझं नाव योगेश चौधरी.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कोण आहेत, तर हे वर्षानुवर्ष आपले मसाले घेत आहेत आणि आमची भेट इथे केदारनाथला झाली आहे. सो म्हणजे असं होतं ना की जर भेटायचं असेल तर आपण कुठेही भेटतो. तर केदारनाथला भेटलोय, त्यांचं दर्शन झालंय, माझं बाकी आहे, ते आम्ही आता मध्यरात्री करणार आहोत. आणि खरंच खूप छान वाटलं. मागून आवाज दिला त्यांनी मला आणि भारतीताईच म्हणालात ना तुम्ही? हो हो, मग छान वाटलं. आणि अशा ठिकाणी आपले फॉलोवर्स आणि क्लायंट्स मिळालं तर मला खूप मस्त वाटतं. हो, thank you so much.
तेव्हाच ओळखलं, पण म्हटलं कन्फर्म नाहीये.
So it's good. Thank you so much. चला भेटूया परत. Bye bye. So guys, this is one of the wow moment, जेव्हा आपल्याला अशा ठिकाणी सुद्धा आपले फॉलोअर्स मिळतात, आवाज देतात, बोलत बसतात आणि it's really great. आणि गाईज, काय इथली वाईब तुम्हाला सांगू यार, म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत सध्या, कारण आणि मी खूप कमी कॅमेरा यूज करते, कारण मी फक्त बसतीये इथे, फक्त बसली आहे आणि फक्त
सेवादार को भी दान पुण्य करो.
जी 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 जरूर. आणि बस trying to just absorb the energy as much I can. Finally I reached Bhairavnath. So Kedarnath झालं आणि आता भैरवनाथ होणार. Very tiring, but I am very happy. बिलकुलही कसला त्रास वगैरे नो कंप्लेंट, जस्ट हॅपी. चला. ओ भाई, स्नोफॉल झालाय, मस्त झालाय. एवढा स्नोफॉल झाला होता काल, पण ट्रस्ट मी, सकाळी आम्ही हॉटेलवरनं 5:30ला निघालो, 7 वाजता आम्ही बेसवर पोचलो आणि तिथून आम्ही Trek सुरू केली, पर्यंत 2 वाजेपर्यंत पोचलो. आणि पाऊस नाही मिळाला, खूप जास्ती ऊन पण नव्हतं आणि बर्फही नव्हतं, म्हणून मला चालत येता आलं व्यवस्थित barefeet, and it was so good and I feel so blessed. ते सगळं व्यवस्थित पॉसिबल झालं. आणि हा बघा,
केदारनाथवरून भैरवनाथ फक्त 1च किलोमीटर आहे. केदारनाथचे दर्शन घेतल्यानंतर जर भैरवनाथचे दर्शन नाही घेतले तर दर्शन अपुरं मानलं जातं. भैरवनाथ आपले केदार घाटीचे रक्षक म्हणून ओळखले जातात. जिथे महादेव तिथे काल भैरव असलेच पाहिजे. तर मंडळी, दुपारी 2 वाजता पोहोचल्यानंतर 2 तासभर मी खालीच केदारनाथचे दर्शन घेत बसले, म्हणजे मनसोक्त मनामध्ये सगळं भरून बसले. आणि त्यानंतर दिवसा उजेडी मला भैरवनाथसुद्धा करायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच परतीचा प्रवास होता आणि हाच नजारा पाहायचा होता, म्हणून लवकरच आम्ही वरतीसुद्धा आलो. तर मंडळी, तुम्ही सुद्धा मनसोक्त भैरवनाथचे दर्शन घ्या. बरेच वेळा असं होतं की त्याच दिवशी बरेच जण परतीचा प्रवास ठेवतात, पण त्यांचं भैरवनाथ स्किप होतं, तर तसं करू नये. भैरवनाथचं पण दर्शन घ्या आणि त्यासाठी जेव्हा कधीही तुम्ही केदारनाथ प्लॅन कराल तर एक दिवस वरती केदारनाथमध्येच स्टेचा तुम्ही बंदोबस्त करून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे सुद्धा मनसोक्त दर्शन घेता येईल आणि भैरवनाथचं सुद्धा.
look at this, look at this. It's the best, the best.
झालं आमचं Kedarnath पण आणि भैरवनाथ पण.
हॅलो, आम्ही ब्लॉग मध्ये आहे आता.
सो आमचा तिसरा धाम आज होणार. It's done.
Okay.
रात्रीचे वाजले 1:30 आणि 1:30 वाजता इथे आमचा अभिषेक झाला. 12 वाजता आलो होतो, लाईनीमध्ये उभे होतो. It's like खूप थंडी आहे, पण येस खूप मस्त अभिषेक झाला. तुम्हाला दिसत असेल सगळं झालेलं आणि खूप छान, म्हणजे मस्त. इथे प्रत्येकाने आलं पाहिजे, जमलंच तर नक्कीच या. एक देव ठिकाण म्हणून सांगत नाहीये मी तुम्हाला, इथे आल्यानंतर एक वेगळीच वाईब फील होते आणि जे खरंच भोलेचे भक्त आहेत त्यांना या गोष्टीची जाणीव होणारच मी काय बोलतीये ते. पण खरंच खूपच मस्त वाटलं गाभाऱ्यामध्ये त्यांचा अभिषेक होणं आणि सगळं काय, म्हणजे मला एक्सप्लेन नाही करायचं आहे ते, कारण हा प्रत्येकाचा अनुभव आहे आणि मला हवं आहे का तुम्ही प्रत्येकाने तो अनुभव घ्या. मला केदारनाथच करायचं होतं, पण काही म्हणजे करून असं होत नव्हतं का फक्त Kedarnath माझं व्हायला पाहिजे. मग विचार केला 2 धाम करते, Kedarnath आणि बद्रीनाथ. तसं पण पॉसिबल होत नव्हतं, त्याच्यामध्ये तुंगनाथ आलं. मग असं वाटलं 3 ठिकाण आपण करतोच आहेत, तर 4 धाममधले 2 उरलेत, मग ते का नको, म्हणून यमुनोत्री आणि गंगोत्रीचं पण प्लॅन झालं. मग असं करून 4 धाम आम्ही प्लॅन केलं आणि बघता बघता 3 धाम झालेत मंडळी. आणि it's like wow, शब्दात व्यक्त नाही करतायत, बट it's like मस्त.
हर हर महादेव, नमः पार्वती पते,
हर हर महादेव, हर हर महादेव.
तर आम्ही थोड्या वेळानंतर गेलो रूमवर, थोडीशी झोप काढली, कारण पुन्हा सकाळी केदार बाबाचे दर्शनाला यायचंच होतं. आणि आजची सकाळ बघा मंडळी, 10 ऑक्टोबरची सकाळ, सगळ्यात शुभ आणि बेस्ट सकाळ. काय नजारा दिसतोय बघा, याच्याशिवाय बेस्ट काय असू शकतो. इथली इन्फॉर्मेशन म्हणजे केदारनाथमध्ये काय काय कुठे कुठे आहे हे तुम्हाला यूट्यूब चॅनलवर मिळेल, म्हणजे कुठल्याही चॅनलवर मिळेल. आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी सगळंच काही सांगू शकत नाही, पण हा शंकराचा छोटासा देऊळ आहे, मेन देवळाच्या बरोबर मागे आणि साईडला तुम्ही म्हणू शकता. जर आतमध्ये तुमचा अभिषेक राहिला असेल तर तिथे तुम्ही अभिषेक करू शकता. बघता बघता असे फेमस पर्सनॅलिटी म्हणजे अशी माणसं भेटली, बसलो. एवढी थंडी होती, थोडंसं शेकोटी वगैरे जवळ बसलो आणि नंतर एकदम 1-1.5 तास थांबले मी तिथे, उभेच होते. सगळं नजारा एकदम जी एनर्जी आहे ते पूर्णपणे ॲब्झॉर्ब करत होते, कारण परतीचा प्रवाससुद्धा सुरू होणार होता.
नवीन दिवस, नवीन सुरुवात. काल केदारनाथ करून झालं आणि आत्ता परतीचा प्रवास आहे. बरेच जण हेलिकॉप्टरने गेले.
पण जसं की आम्ही पायी आलोय तर आम्हाला पुन्हा तसंच परत जायचंय. जे जे लॉंग कट, शॉर्टकट आम्ही घेतले होते तेच आम्ही परत घेतोय.
माझे बंधू चालले, उतरले. ऑफकोर्स केवळ it's not easy trek guys.
आणि येस, असा रस्ता आहे बरं का. तुम्हाला वाटत असेल की मी पायी आली आहे तर एकदम सोपा रस्ता पकडला, असं नाही मंडळी. हे रस्ते मी येताना सुद्धा याच रस्त्यावरनं चढले आणि म्हणून आम्ही याच रस्त्यावरनं खाली उतरतोय.
आमचा माकड उड्या मारत गेलाय. सिरियसली.
म्हणजे थोडं फटाफट आम्ही उतरू शकतो. पण येस, बॅलन्स असलं पाहिजे, तुम्हाला सवय असली पाहिजे किंवा it's all mind game. श्रद्धा, सबुरी जे आपल्याला ठेवलीच पाहिजे आणि त्याचा एक सर्वात मोठा एक्झाम्पल माझ्यासमोर आहे, तुम्ही पण बघा. दर्शनाला असे पण भक्त येतात.
हा, फायनली झाली आमची केदारनाथची यात्रा पूर्ण, संपूर्ण. अँड उतरताना सोपी नव्हती हा.
पायांचा भुसा झालाय, नुसता हात हलतात.
हो, बरोबर आहे, पायांचा भुसा झालाय.
I am fine, I am fine.
We are not fine, we both are not fine. आमची माझ्या फुटवेअरने आणि त्याच्या दोघांच्या फुटवेअरने आम्हाला दगा दिलाय.
I am fine.
पण ना काल चढलो 7 ते 8 तास आणि आता उतरताना 5 तास. मजाक आहे क्या यार? नाही, पण ठीक आहे. Anyways, but it was good. It's like divine power.
Yes,
Yes, म्हणजे तिकडे गेल्यानंतर देव, हा Right, देवळात गेल्यानंतर निघावंसं नव्हतं वाटत.
heavenly experience, heavenly experience.
किती थकलो दमलो, घरी परत यायचं होतं आम्हाला, म्हणजे जायचंय बद्रीनाथला, पण तिथून निघावंसं नव्हतं वाटत. सो येस, it's nice, मस्तच होतं गाईस. या तुम्ही पण लवकरच या आणि प्लीज Trek करा. Do not abuse animals, please, प्लीजच. खूप हाल आहेत यार त्यांचे, तर कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे. Like someone should take initiative for them. चलो ठीक आहे, we hope for the best. चलो guys, see you, bye bye, bye bye, bye bye.